श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. निर्जला एकादशीला यावर्षीचा सर्वात मोठा राजयोग बनत आहे. निर्जला एकादशी सहा जून शुक्रवार रोजी आहे आणि याच दिवशी बुध ग्रह स्वतःच्या राशीत म्हणजेच मिथुन राशीत प्रवेश करत आहे. ग्रहांचा राजकुमार ही बुधाची ओळख असून बुध जेव्हा स्वतःच्या राशीत प्रवेश करतो तेव्हा भद्र राजयोग तयार होतो. ज्योतिषशास्त्रानुसार भद्र राजयोग धन, संपत्ती आणि वैभवामध्ये वाढीसाठी खूप चांगला मानला जातो. भद्र राजयोगाच्या प्रभावामुळे वृषभ आणि कन्या राशीसह पाच राशींना नोकरी आणि व्यवसायात खूप शुभ परिणाम मिळतील. त्याचबरोबर त्यांच्या कौटुंबिक जीवनातही समाधान असून आनंदात वाढ होत आहे. चला तर पाहूया त्या पाच राशी कोणत्या आहेत ज्यांना भद्र राजयोगाचा सर्वाधिक लाभ होणार आहे. यावर्षी निर्जला एकादशीला भद्र राजयोगाचा शुभयोग जुळून येत आहे. खरं तर यावर्षी निर्जला एकादशीच्या शुभयोगात बुध ग्रह स्वतःच्या राशीत म्हणजे मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. बुधच्या मिथुन राशीतील प्रवेशामुळे वर्षातील सर्वात मोठा राजयोग भद्र राजयोग तयार होत आहे. भद्र राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे वृषभ आणि कन्या राशीसह पाच राशींच्या जीवनात प्रगतीचे योग तयार होतील. या राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात उत्तम संधी मिळू शकतात. माता लक्ष्मीची खास कृपादृष्टी प्राप्त होईल आणि अचानक मोठ्या प्रमाणात धनलाभ होऊ शकतो. आपापल्या क्षेत्रात या राशींचे लोक खूप यश मिळवतील आणि कुटुंबातही आनंदाचे आणि सुखसमाधानाचे वातावरण असेल. चला तर जाणून घेऊया निर्जला एकादशी दिवशी कोणत्या राशींचे नशीब चमकणार आहे. वृषभ राशीवर भद्रराज योगाचा प्रभाव पुढीलप्रमाणे. वृषभ राशीवर भद्रराजयोगाचा शुभ प्रभाव दिसून येतो आहे. कौटुंबिक जीवन उत्तम असून घरात विवाह, साखरपुडा किंवा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन होण्याची शक्यता आहे. घर किंवा वाहन खरेदीचा विचार करत असाल तर ही वेळ उत्तम आहे. नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी काही आव्हाने असतील. विशेषतः जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर कामात समतोल आणि समजुतीने वागणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेअर बाजार, ट्रेडिंग किंवा छोट्या गुंतवणुकीत अचानक आर्थिक लाभाचे योग आहेत. दरम्यान जोखीम घेण्याआधी काळजीपूर्वक विचार करा किंवा सखोल अभ्यास करा.
आपल्या तब्येतीमध्ये सुधारणा असून मानसिक ताणतणाव कमी होईल. तसेच काही आजारपण सुरू असेल तर त्यात सुधारणा आहे. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. जोडीदारांकडून उत्तम पाठिंबा मिळेल. वृषभ राशीचे जे जातक अविवाहित आहेत त्यांना चांगला प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. बुध ग्रहाच्या संक्रमणामुळे वृषभ राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तसेच धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल. कोणताही निर्णय घेताना काळजी घ्या. तसेच जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळेल आणि मानसिक तणाव आपला कमी होईल. सिंह राशीवर भद्र राजयोगाचा प्रभाव. बुध ग्रहाचे संक्रमण सिंह राशीसाठी लाभस्थानात होत असल्याने खूप फायदेशीर आहे. सिंह राशीच्या लोकांवर त्याचा अधिक प्रभाव असेल. बुधच्या युतीमुळे तुमची निर्णय क्षमता सुधारेल आणि तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात अधिक कुशलतेने निर्णय घेऊन जास्त नफा मिळवाल. विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन क्लायंट मिळतील किंवा डील फायनल होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढ, प्रमोशन किंवा एखाद्या विशेष प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळू शकते. त्यामुळे तुमची प्रतिष्ठा आणि उत्पन्न दोन्ही वाढेल. सिंह राशींसाठी आर्थिक बाबतीत बुधचे संक्रमण उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण करू शकते. तसेच गुंतवणुकीतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः शेअर बाजार किंवा डिजिटल माध्यमातून उत्पन्न मिळू शकते. तुमच्या प्रत्येक कामात भाऊ बहिणी आणि मित्रांचे सहकार्य असेल. मुलांकडून समाधानकारक बातम्या मिळतील. तुमचे लव्ह लाईफ चांगले असून तुम्ही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणार आहात. सिंह राशीच्या लोकांसाठी बुध ग्रहाचे संक्रमण फार लाभदायी ठरेल. या राशीच्या लग्नभावात हे संक्रमण होणार आहे. बुध ग्रहाच्या युतीने तुमची निर्णय क्षमता दिसून येईल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ व्यक्तींचा तुम्हाला आशीर्वाद लाभेल. तसेच तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. कन्या राशीवर भद्र राजयोगाचा प्रभाव. कन्या राशीच्या लोकांसाठी बुधाचे संक्रमण अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. कारण बुध तुमच्या राशीचा स्वामी असण्यासोबतच कर्मस्थानाचाही स्वामी आहे आणि सध्या तो स्वतःच्याच घरात म्हणजे दहाव्या स्थानात संक्रमण करत आहे. ही स्थिती नोकरी, व्यवसाय, करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने खूप अनुकूल मानली जाते.
नोकरदारांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. तसेच प्रमोशन किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे तुमचे करिअर वरच्या स्थानावर असेल. व्यवसाय करणारे लोक व्यवसायात योजनाबद्ध पद्धतीने विस्तार करू शकतात. तुम्हाला ग्राहक व भागीदारांकडून उत्तम लाभ मिळेल. तुम्ही एखाद्या मोठ्या कार्यक्रमाचा भाग बनू शकता किंवा एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तींशी भेटू शकता, ज्यामुळे तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. आर्थिकदृष्ट्या हे संक्रमण शुभ असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तसेच जी कामे अपूर्ण राहिलेली आहे ती पूर्ण होतील आणि त्यातून धनप्राप्तीचे योग तयार होतील. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि लाभदायी असणार आहे. या काळात समाजात तुमचा मान सन्मान वाढेल, तसेच व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन योजना आखाल. पार्टनरबरोबर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. वृश्चिक रास. वृश्चिक राशीवर भद्र राजयोगाचा प्रभाव. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी बुधाचे संक्रमण जीवनात अचानक मिळणाऱ्या लाभाच्या बाबतीत विशेष महत्त्वाचे असेल. अनपेक्षित आर्थिक लाभ आहेत. हा कालावधी विमा, कर, संशोधन, शेअर बाजार किंवा गूढ ज्ञान यासारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या लोकांसाठी विशेष शुभ आहे. करिअरच्या दृष्टीने हे संक्रमण तुम्हाला अचानक प्रगती, बोनस किंवा प्रमोशन देऊ शकते. तुम्ही तुमच्या कामात समजूतदारपणा किंवा विश्लेषणात्मक विचारांचा वापर करा. आपल्याला भरपूर लाभ होईल. या कालावधीत तुमच्या वाणीवर विशेष नियंत्रण ठेवावे लागेल. सुदैवाने वाणीचे स्वामी गुरु आणि बुध दोघांचाही संबंध तुमच्या बोलण्यात संयम आणि समजूतदारपणा आणण्यास मदत करेल. सामाजिक क्षेत्रात तुमचा सहभाग वाढणार आहे. हे संक्रमण तुम्हाला आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये अनपेक्षित संधी मिळवून देणारे आहे. वृश्चिक राशीच्या संक्रमणाने तुम्हाला चांगला लाभ मिळेल. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल. तसेच तुम्हाला एखादी शुभवार्ता ऐकायला मिळू शकते. तुमची निर्णय घेण्याची क्षमता दिसून येईल. समाजात तुमची प्रतिष्ठा टिकून राहील. मकर राशीवर भद्र राजयोगाचा प्रभाव. मकर राशीच्या लोकांसाठी बुधाचे संक्रमण आजार, कर्ज, शत्रू आणि स्पर्धा यासारख्या विषयामध्ये सकारात्मक परिणाम देणार आहे. ही वेळ तुमची कार्यक्षमता वाढवेल, ज्यामुळे तुम्ही नोकरी किंवा व्यवसायातील समस्या कुशलता आणि हुशारीने सोडवू शकाल. जे लोक सरकारी सेवा, बँकिंग, अकाउंटिंग किंवा विश्लेषणात्मक क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरू शकतो. या कालावधीत तुमच्या खर्चात वाढ होईल, परंतु हे खर्च धार्मिक, शैक्षणिक किंवा लांबच्या प्रवासाशी संबंधित असू शकतात, जे तुमच्या नशिबाला एक वेगळी कलाटणी देणार आहेत. आर्थिक दृष्टिकोनातून हे संक्रमण तुम्हाला उत्पन्नाच्या नवीन योजना आखण्यास मदत करेल. तसेच जुन्या कर्जातून काही प्रमाणात मुक्ती मिळेल. स्पर्धा परीक्षा किंवा कायदेशीर प्रकरणामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुमचे शत्रू किंवा विरोधक पराभूत होणार आहेत. जर तुम्ही लेखन, पत्रकारिता, शिक्षण किंवा साहित्य क्षेत्राशी संबंधित असाल तर तुमच्या प्रतिभेला समाजात विशेष मान्यता मिळू शकते. मकर राशीच्या लोकांसाठी बुध ग्रहाचं संक्रमण फार भाग्याचं ठरेल. या काळात तुमच्या शत्रूवर तुम्हाला नजर ठेवता येईल. तसेच भगवान विष्णूची तुमच्यावर सदैव कृपा असेल, त्यामुळे तुमच्यावर कोणतंच आर्थिक संकट ओढवणार नाही. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला जास्त आर्थिक लाभ मिळेल. धार्मिक कार्यात आपली रुची वाढेल. अशा तऱ्हेने मित्रांनो, भद्र राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे वृषभ आणि कन्या राशीसह या राशींच्या जीवनात प्रगतीचे योग तयार होत आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.